श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, चैत्र शुक्ल प्रदोष व्रत हा 10 एप्रिल 2025 वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. भगवान शिवशंकरांबरोबर भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा उपासना केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणारच आहेत, पण जे काही शत्रूचे भय आहे ते सुद्धा दूर होणार आहे. बघा, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एकामागून एक संकटे येत राहतात आणि पैसा, मालमत्ता इत्यादी सर्व संकटात सापडतात. तेव्हा शास्त्रात सांगितलेले काही उपाय प्रदोष दिवशी फार प्रभावी ठरतात. हे सर्व ज्योतिषीय उपाय सात्विक पद्धतीने केले जातात. वाईट दिवस बरंच काही शिकवतात, मात्र हे वाईट दिवस जास्त दिवस राहिले तर माणसाचे मनोबल तुटायला लागते. बरेच जण मोठ्या काळापासून वाईट दिवसांचा किंवा समस्यांचा सामना करत असतील. एकामागून एक संकट येत राहतात, पैसा, मालमत्ता इत्यादी सर्व संकटात सापडतात. तेव्हा शास्त्रात सांगितलेले काही उपाय फार प्रभावी ठरतात. हे सर्व ज्योतिषीय उपाय सात्विक पद्धतीने केले जातात. अनेक जण याला श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा विषय मानतात, पण हे उपाय केल्याने काहीही नुकसान होत नाही. आपल्या सगळ्यांना असे वाटत असते की घरामध्ये खूप त्रास चालू आहे, जीवनामध्ये संकट खूप आहेत, कष्ट खूप आहेत, आपल्याला काय करायला पाहिजे? तर हा संसार आहे, यामध्ये सुख दुःख हे येतच आणि जातच राहतं. आपल्या कर्मानुसार आपल्या सर्वांना भोगावेच लागते. जे आपल्या भाग्यामध्ये लिहिलेले आहे, आपण जे कर्माचे फळ घेऊन आलो आहोत ते तर भोगावेच लागते, त्यातून आपण वाचू शकत नाही. पण आपण कुठेही भटकत बसू नये. आपल्या जीवनाचा एक लक्ष केवळ एक महादेवांना घेऊन आपण चालतो तर अवश्य आपल्या प्रत्येक त्रासाचे, संकटाचे सामना समाधान मात्र केवळ भगवंताच्या शिवलिंगापासून येत असते. आपण कोणाशीही गेले तरीही अंतिम देवापाशीच यावे लागते. त्यामुळे महादेवाच्या भक्ताला घाबरण्याची आवश्यकता नाही. आपल्याला फक्त सरळतेने त्या त्या तिथीला उपाय नामस्मरण करायचे आहेत. मात्र आपण केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला आज नाही तर उद्या अवश्य प्राप्त होते. जर प्रदोष गुरुवारी येत असेल तर त्याला गुरुप्रदोष असे म्हटले जाते. आपल्या जीवनातील शत्रू कायमस्वरूपी निघून जावे असे वाटत असेल तर त्यासाठी गुरुप्रदोष व्रत सुरू करावा. याने भगवान शंकराची कृपादृष्टी आपल्यावरती पडते आणि आपल्या आयुष्यातून आपले शत्रू निघून जातात. नंबर 1, एखाद्या व्यक्ती खूप दुःखात आहे, कष्टात आहे, आपल्याच जवळच्या व्यक्तीपासून खूप दुःखी आहे, त्या व्यक्तीपासून खूप त्रास होत आहे, तर गुरुवारच्या प्रदोष व्रता दिवशी एक पांढरे फूल, एक मातीचे कुठलेही पात्र घ्यावे, त्यामध्ये थोडेसे शुद्ध गाईचे तूप आणि गूळ टाकावे आणि एक लोटा जल भगवान शिवशंकरांच्या शिवालयात घेऊन जावे. जर तुम्हाला शिवालयात जाणे जमत नसेल तर घरच्या शिवलिंगावरती हा उपाय करावा. तर प्रथम काय करायचे आहे, प्रथम एक पुष्प जे घेतलेले आहे पांढरे पुष्प, ते भगवान शिवांना अर्पण करावे. अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा सतत जप करायचा आहे. त्यानंतर ज्या मातीच्या पात्रात गूळ आणि तूप घेऊन गेलेला आहात ते भगवान शिवाला अर्पण करायचे आणि त्यानंतर एक लोटा जल अर्पण करून जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे, कष्ट आहे ते भगवान शिवाला ते जल अर्पण करत सांगावे. येणाऱ्या प्रदोषपर्यंत तुमची समस्या दूर झालेली असेल. 2. एखाद्या व्यक्तीला त्याच्या पसंतीचा जीवनसाथी हवा असेल, मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांना पाहिजे तसा जीवनसाथी हवा असेल तर गुरुप्रदोष दिवशी एक तांब्याचे भांडे घेऊन त्यामध्ये पाणी भरावे आणि त्यामध्ये एक बेलपत्र आणि थोडेसे हरभरे टाकावे. यानंतर भगवान शिवशंकरांनी या जलाने अभिषेक करावा. असे म्हणतात की असे केल्याने भगवान शिव माता पार्वतीच्या आशीर्वादाने त्या साधकाला पाहिजे तसा जीवनसाथी मिळतो. 3. गुरुवारच्या प्रदोष दिवशी शंकराच्या शिवालयात जाऊन एकाच दिव्यामध्ये एक लांब वात आणि एक फुलवात अशी तुपापासून बनवून तो दिवा घेऊन जावा. 3 बेलपत्र, एक लोटा जल प्रथम जिथे नंदी महाराज आहेत त्यांचा जो उंच पाठीचा भाग असतो त्याला शिवतत्व असे म्हणतात, त्या ठिकाणी एक बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर दुसरे बेलपत्र जिथे माता जगतजननी माता पार्वतीचे हस्तकमल आहे त्या ठिकाणी एक बेलपत्र अर्पण करावे. तिसरे बेलपत्र भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करावं. आणि जो तुम्ही एका दिव्यामध्ये 2 वाती घेऊन गेला आहात तर तो दिवा नंदी आणि भगवान शिव या दोघांच्या बरोबर मध्यभागी स्पर्श करून मंदिरात प्रज्वलित करू दिला ठीक, नाही तर मंदिराच्या दरवाजात प्रज्वलित करावा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करावे तर तुमचा गेलेला कितीही पैसा असेल तर तो वापस येतो. 4. जीवनामध्ये ग्रहदोष असतील तर अनेक समस्यांशी सामना करावा लागतो. तुम्ही कितीही काही उपाय करा, जर ग्रहदोष पाठ सोडत नसेल तर तुम्ही कितीही कष्ट केले तर तुम्हाला त्या कष्टाला यश मिळणार नाही. म्हणून भगवान शिवावर विश्वास ठेवून गुरुवारच्या प्रदोष दिवशी ग्रहदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी एक लोटा जल, त्यामध्ये काळे तीळ मिसळून भगवान शिवशंकरांना ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करा. या उपायामुळे ग्रहदोषाचे परिणाम हळूहळू कमी होतात. आता तुम्हाला वाटेल हा उपाय केल्यानंतर तुम्हाला लगेचच यश प्राप्त होईल, तर कुठलीच गोष्ट श्रद्धेने आणि विश्वासाने केली तर ती नक्कीच फळ देते. तीळ मिश्रित जलाने गुरुवारच्या प्रदोष दिवशी अभिषेक केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि यश मिळण्यास मदत मिळते. 5. आपण प्रदोष व्रत करू शकत नसाल तर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती जिथून पाणी खाली पडते त्याला जलाधारी म्हणतात, तिथेच भगवान शिवशंकरांचे चरण आहेत. त्या स्थानावर आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि देवादिदेव महादेवांचे पंचाक्षरी मंत्र किंवा षडाक्षरी मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्र 5 मिनिट बसून स्मरण करावे आणि मनातील गोष्ट भगवान शिवाला सांगावे, मनापासून सांगावे. 2-3 दिवसामध्ये बाबा तुमचा रस्ता खुला ठेवतात. 6. तुमचे जर एखादे काम होत नसेल, तुम्ही प्रत्येकाजवळ निवेदन करून बघितले की हे माझे काम पूर्ण व्हावे किंवा हे काम माझे पूर्ण करा, तरीही तुमचे ते काम पूर्ण झाले नाही, तर गुरुप्रदोष दिवशी एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक कण्हेरीचे फूल महादेवाला प्रदोष दिवशी शिवलिंगावरती जल समर्पित करून ते बेलपत्र, शमीपत्र अर्पण करावे, मनोभावे समर्पित करावे. 2 ते 3 प्रदोष झाले की देवादिदेव महादेव आपली झोळी आनंदाने भरून देतील. 7. कुठल्याही प्रदोष दिवशी किंवा दररोज जर तुम्ही भगवान शिवाचा अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी एखाद्या भांड्यात घ्यावे आणि हाताच्या 3 बोटांनी पाण्याला स्पर्श करून महादेवाच्या त्रिशूळाचा अभिषेक करावा. यानंतर हे पाणी घरी आणून घरातील शुभ ठिकाणी शिंपडावे. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये कीर्ती आणि संपत्ती वाढण्यास मदत होते. असे मानले जाते की जे लोक हे उपाय खऱ्या मनाने करतात त्यांच्या संपत्तीमध्ये दिवसेंदिवस वाढ होते, तसेच जीवनातील अनेक समस्या दूर होतात. 8. गुरुवारच्या प्रदोष दिवशी जिथे कुठे तुमचे कामाचे ठिकाण आहे त्या ठिकाणी ईशान्य कोपऱ्याला गंगाजलाने थोडेसे साफ करावे. त्यानंतर कोरड्या हळदीने स्वस्तिक बनवून तिथे पूजा केल्याने तुमची प्रगती होते. 9. देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारच्या प्रदोष दिवशी हळदीचे विशेष करून दान करावे. यामुळे बृहस्पती मजबूत होतो आणि आरोग्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. तसेच असे मानले जाते की घराच्या भिंतीवर हळदीच्या रेषा काढल्या तर नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून रोखते. अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ केल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता प्राप्त होते. हा उपाय केल्यास करिअरमध्ये यश मिळते. 10. कोणत्याही शुभ कार्यात यश मिळवण्यासाठी, मग तुम्ही परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी असो, नोकरी व्यवसायासाठी असो, लग्न जमण्यासाठी असो, कुठलेही शुभ कार्य असो, तर श्री गणेशाला हळदीचा तिलक लावावा आणि त्यानंतर बोटावर उरलेल्या हळदीने कपाळाला लावावा आणि घराबाहेर पडा. यामुळे प्रत्येक कामात यश आणि शुभ लाभ मिळेल. 11. बुधवारच्या प्रदोषला किंवा गुरुवारच्या प्रदोषला गणपतीला हळदीची माळ अर्पण करा. जर तुम्हाला प्रदोषला जमत नसेल तर गुरुवारी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर ही माळ अर्पण केल्याने कामातील अडथळे दूर होतात. हळदीचा एक गोळा लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवून त्याची पूजा केल्याने देवी लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते आणि तिजोरी नेहमी धनाने भरते. 12. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाह करण्यासाठी गुरुवारच्या प्रदोष दिवशी हळदीचे पाणी शिंपडले पाहिजे. हा उपाय केल्याने केवळ भगवान विष्णूच नव्हे तर देवी लक्ष्मी कृपा प्राप्त होते. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषी दूर होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. शिव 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 शिव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.